आपल्या चॅनलचं नाव आहे श्वेताजीत एम एच टेन. तर मला भरपूर कमेंट येतात की ताई दाजी व्हिडिओत का नाही येत, दाजींना दाखव एकदा, दाखव एकदा. तर आज मी त्यांना आवर्जून आग्रह केला आहे की आज म्हणजे या म्हणून व्हिडिओ बघायचा आहे सर्वांना तुम्हाला. तर आवरायला लागलेत ते पण, आत्ताच त्यांचं आवरलंय.
हॅलो, येऊ का मी? कसे काय, मजेत ना? हाय हाय. असं नको की बघू माझ्याकडं, मला भीती वाटते. अहो मला भीती वाटते. असं का करतोय हो तुम्ही?
दा- दाजींना काय मध्येच काय सुचलंय काय माहिती, जरा नीट बघा काहीतरीच आपलं
आलो यावर, चल बाय.
मुडी कारभार आहे. करतात कॉमेडी, तशी त्यांची कॉमेडी असते.
तुम्ही
आणि जाऊ दे, त्यांना सांगितलेलं टापण टिपे एकदम व्यवस्थित विचारा सर्वांना. तर ते इथं लागलं, इथं इथं लागले हाताला,
तर नाही मित्रांनो, थोडे आता बरं होत आलंय. चला बघायचं आहे का तुम्हाला, दाखवू आम्ही. तर त्यामुळे जास्त हे नाही करतायत, हात जास्त हलवता वगैरे नाही येत.
इथं थोडं म्हणजे फ्रॅक्चर झालंय, तर
तर असं आता मस्तीमध्ये घरातले कपडे वगैरे घातलेले, ते पट्ट्या वगैरे लावलेले आहे आपण.
हे सर्व पट्टा वगैरे लावलेला आहे.
तर तर मस्त.
आहेत व्यवस्थित असतात ते, मस्ती केली आहे त्यांनी, नाहीतर बोलायला येतं त्यांचं नवरा असं कसं
आणि केस वगैरे कापल्यात, त्यामुळे जरा असं. आणि घरात बसून असल्यामुळे दाढी वगैरे वाढले, त्यामुळे श्वेताचा नवरा शोभत नाही असं मला पण वाटतंय, कारण मी असं नाहीच, हे मला पण पटतंय. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, चला तर बाय.
लागल्या मुले.
आता घ्या काळजी, मी चला चाललो आहोत दवाखान्यात.
तर ऍक्टिंग कशी वाटली दाजींची?
बाय. ए चल सोम,
तर रुद्र पण आहे, तो पण चाललाय आता, आज आहे शर्यत आहे आज पण, तर जाणार आहेत ते, छकडा घेऊन जाणार आहेत आमच्या चिमनला.
येतोय. नाही आता मी नाही, मी तुला नाही घेऊन जात. चावी कुठं आहे? चावी मला हातातलं बेल्ट दे की हातात घालायला.
बेल्ट.
नको सोम,
तर मनावर घेऊ नका कोणी, त्यांना दाख मस्ती केली त्याने, नाहीतर बोला श्वेताताईंचं नवरा असं कसं हो.
मस्ती केली रे मित्रांनो.
तर चला, आणि आपली लाईव्ह असणार आहे आता थोड्या वेळानंतर, या सर्वांना लाईव्हला आणि सपोर्ट करायला विसरू नका.
घ्या काळजी, चला मित्रांनो, बाय बाय. वेड्यागत वागायला पण मोठं मन लागतं है ना.
चला बाय.